नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन सुरुवात करते. तर पहा, उद्या आहे 10 मे, वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया माता लक्ष्मी देवीला विधिवत पूजा करण्याकरिता हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला अक्षय तृतीया असं संबोधलं जातं. हा जो अक्षय तृतीया आहे, अक्षय तृतीया ही 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हटला जातो. अक्षय तृतीया हा जो दिवस आहे हे माता लक्ष्मीला अत्यंत शुभ दिवस म्हटला गेलेला आहे. माता लक्ष्मीसाठी व आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. असं म्हटलं जातं की अक्षय तृतीया हा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सौभाग्याची वाढ होत असते. या दिवशी कोणतेही शुभ काम तुम्ही करत आहात त्यामध्ये भरभरून प्रगती तुम्हाला होत असते. या दिवशी सोने चांदी खरेदी करणे याचं महत्त्व भरपूर सांगितलेले आहे की त्या दिवशी तुम्ही सोने चांदी खरेदी करत असाल तर सोने कधीही तुम्हाला मोडण्याची गरज पडणार नाही. जे सोनं आपण खरेदी केलेलं आहे त्याचा अक्षय होत असते, म्हणजेच आपल्याला त्यामध्ये बरकत होत असते. त्याचबरोबर या दिवशी दानधर्म केल्याने त्याचा मोक्ष प्राप्त तुम्हाला मिळत असते व आपली जी धनसंपत्ती आहे ते आपल्या थेट वास्तुशास्त्राशी संबंधित असते. कोणत्याही व्यक्तीच्या भोवताली जी नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जा असते या शक्तीचा वास असतो. तर पहा, काही जे व्यक्ती आहेत ते खूप कष्ट करतात, त्यांना त्याचं यशसुद्धा मिळत नाही. पण काही व्यक्ती असे असतात त्यांना कष्ट न करूनही त्यांच्याकडे पैसा हा बक्कळ असतो. म्हणून या दिवशी तुम्ही जर कोणतेही उपाय करत असाल किंवा कोणतीही सेवा करत असाल माता लक्ष्मीची, त्याचे पुण्य प्राप्त तुम्हाला दुप्पटपटीने मिळत असते. तुम्हाला या दिवशी पैशाच्या अडचणी दूर करण्यासाठी व तुमची जी गरिबी आहे ती कायमची निघून जाण्याकरिता असा एक उपाय सांगणार आहे. म्हणून या दिवशी आपल्याला हे जे नारळ आहे, एकाक्षी नारळ, हे अशा ठिकाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे ज्यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होत असते व आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अक्षय तृतीयेचा दिवस जो आहे तो अतिशय शुभ मानला जातो. हा पूर्ण दिवस पवित्र म्हटला गेलेला आहे. संपूर्ण दिवसामध्ये तुम्हाला शुभ कार्य करायचं असेल, लग्न कार्य जर ठरवायचं असेल किंवा वास्तुशांती करायची असेल तर अतिशय शुभ दिवस आहे. त्या दिवशी कोणताही मुहूर्त पाहण्याची गरज नाही, कारण अक्षय तृतीया हा शुभ मुहूर्त आहे.
या दिवशी तुम्ही कोणतेही सेवा व उपाय करत आहात तर या संपूर्ण दिवसामध्ये जेवढे तुम्ही जमेल तेवढे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी माता लक्ष्मीची उच्च कोटीचे प्रभाव व उपाय करावे. हा जो उपाय आहे हा पैशाच्या अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. हा जो दिवस आहे हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस मानला जातो. हा जर उपाय तुम्ही केला तर धन, पैसा, ऐश्वर यामध्ये बरकत होत असते व तुमच्या घरातील गरिबी आणि दारिद्र्य कायमची निघून जाईल आणि घरामध्ये अखंड स्वरूपात महालक्ष्मीचं वास्तव्य राहील आणि घराची मुलाची भरभरून प्रगती होईल. तर पहा, उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम बाजारामध्ये जायचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी एकाक्षी नारळ तुम्हाला विकत घेऊन यायचा आहे. तर पहा, एकाक्षी नारळ हे माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटले गेलेलं आहे. ज्याला एकच डोळा असतो तो माता लक्ष्मीची जी आपण पूजा करत असतो किंवा उपाय करत असतो, हा जर नारळ एकाक्षी नारळ या दिवशी आणल्याने त्याची विधिवत पूजा केल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि आपल्या घरामध्ये कधीही पैसा कमी पडत नाही. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. तर पहा, तुम्हाला या दिवशी एक एकाक्षी नारळ विकत घेऊन यायचा आहे ज्याला एकच डोळा असतो, तर तो असा पद्धतीचा नारळ घेऊन यायचा आहे. तर पहा, नारळ जो आहे तो कुठे मिळतो? तर पहा, जिथे जास्त प्रमाणात नारळ असतात त्या ठिकाणी हा नारळ तुम्हाला लगेचच मिळून जाईल. तर पहा, ज्यांच्या नशिबात हे एकाक्षी नारळ असते किंवा माता लक्ष्मी त्यांच्यावर प्रसन्न राहते त्या व्यक्तीला आवर्जून हा नारळ किंवा हे जे एकाक्षी नारळ आहे ते लगेचच मिळते. तर हा नारळ तुम्हाला विकत घेऊन यायचा आहे. घरामध्ये माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. सकाळी फुलेदीप अर्पण करायचा आहे, अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना एक कलश घ्यायचा आहे, कलशामध्ये पाणी टाकायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे. माता लक्ष्मीला प्रिय असणारं गुलाबाचं फुलाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि हे जे जल आहे हे माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. त्यावेळेस श्री महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ जी मूर्ती आहे देवीची माता लक्ष्मीची ती पुसून घ्यायची आहे आणि तुम्ही जे देवघरात मांडत असाल तर देवघरात मांडा किंवा तुम्ही या दिवशी अक्षय पात्राची पूजा करत असाल तर पूजा करावी. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे नारळ तुम्ही घेतलेलं आहे तर तुम्हाला सर्वात प्रथम एक प्लेट घ्यायची आहे, मोठी तांब्याची किंवा साधी घेतली तरीही चालेल. त्यावर तुम्हाला हळदीच्या साहाय्याने किंवा कुंकवाच्या साहाय्याने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर यावर अक्षता हळदी कुंकू टाकायचं आहे, पूजा करायची आहे आणि त्यावर हे नारळ तुम्हाला ठेवायचं आहे. नारळ ठेवल्यानंतर तुम्हाला धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे, फुले अर्पण करायचे आहेत आणि यावर तुम्हाला माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. जो साधा सोपा मंत्र तुम्हाला येत असेल तर तो मंत्र म्हणावा. श्री महालक्ष्मी देवे नमः किंवा ओम महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम 3 वेळा म्हणायचा आहे किंवा 1 वेळा म्हणू शकता. त्यानंतर पूजाविधी झाल्यानंतर संध्याकाळी तुम्हाला हे जे नारळ आहे हे तुम्हाला एक लाल वस्त्र घ्यायचं आहे, त्यामध्ये हे नारळ ठेवायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचे नाणे ठेवायचे आहेत. त्याचबरोबर जे ओटीचं सामान असतं ते सामान ठेवायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि हे जे याची पोटली तयार करायची आहे. आणि ही जी वस्तू आहे हे एकाक्षी नारळ तुम्हाला तुमच्या घरामध्ये पूर्व दिशेला आतमध्ये उजव्या साईडला तुम्हाला हे एक खिळा ठोकून तुम्हाला हे जे पोटली तयार केलेली आहे, हे नारळ जे बांधलेलं आहे ते तुम्हाला असंच ठेवायचं आहे, म्हणजे बांधून ठेवायचं आहे. तर पहा, हे असं एकाक्षी नारळ बांधून ठेवल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित करत असते. आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल किंवा एखादी वाईट शक्ती प्रवेश करत असेल किंवा एखादी व्यक्तीच्या मनामध्ये जर चांगल्या भावनाने जर घरामध्ये येत नसेल, वादविवाद होत असेल, मुले चिडचिड करत असेल तर आपल्या घरामध्ये याचा कोणताही बाधा निर्माण होत नाही, वाईट शक्ती प्रवेश करत नाही, वाईट नजर लागत नाही. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.